नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा मी Sangita Kale. मित्रांनो, आज मी सकाळी एकदम लवकर आले होते इथं पाण्यावर, कारण की मुलाला बी बाहेर भाडं होतं, त्याला बाहेर जायचं होतं. आणि हे बघा मी आज सकाळच्या पारी आले, बाजरीला पाणी देऊन इथं शाळूला बी पाणी माझं चालू आहे. आणि शाळूला पाणी देत खूप टाईम झाला, 12 वाजले. मग मला घरी जायचं होतं, आंघोळ करायची होती, कारण की सकाळी खूप लवकर आले होते. मग त्याच्यानंतर मी सुनबाईला वर बोलवलं, तिने जरा वेळ पाणी दिलं. तिने काय पहिल्यांदाच पाणी दिलेलं होतं, पहिली कधी पाणी तिने दिलंच नव्हतं. आणि तिला आज मी पाण्यावर ठेवली तरी तिने काय व्यवस्थित अशी बाऱ्याचं तोंड कोणी आणि तिचं बारं कोणी म्हणजे असं व्हायचं. म्हणजे तिला बी अजून एवढं काही जमलं नाही बारी द्यायला, पण तिने दिली मी येस तोपर्यंत. मग मी त्याच्यानंतर आंघोळ करून पटकन आले वर. आणि हे बघा आता वरचं वावर तर आपलं भिजवलं आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं मी शाळूला पाणी चालू आहे. आता शाळूचं वावर बरंच भिजवलं आहे आणि अजून काही राहिलेलं आहे, पाहू शकता का ह्या बाजूने इकडे एवढी बाजू, इथून एवढी बाजू अजून द्यायची पाणी राहिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एवढ्या पाण्यात देता देता 3-4 वाजतील, कारण की आजचा दिवस माझा पाण्याचाच होता मैत्रिणी. आणि आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनीही करा. पहा मग ही असतात शेतातली कामं, झोपेतून उठायचं की थेट वावरात यायचं.